मित्रांनो, तर तुम्ही पाहू शकता व्हिडिओमध्ये दिसत आहे छोट्या छोट्या पपया. तर हे आमचं एकुलतं एक शेतामधील झाड आहे पपईचं. तर तुम्ही पहा, हे सहा ते सात महिन्याचं आहे. किती मोठं झालंय, सहा ते सात महिन्याचं झाड आहे हे. आणि मेन म्हणजे त्याला आम्ही कुठल्याही प्रकारचं काहीही खा खाद्य टाकलेलं नाही आहे, कारण ते आलंय आमच्या म्हशीच्या शेणाच्या उकिरड्यावरती. तर तुम्ही पाहू शकता किती मजबूत आहे त्याचं खोड आणि बघा वरती, आणि असंख्य अशी फुलं लागली आहेत आणि छोटे छोटे फळं लागले आहेत. हे झाड सात महिन्याचं आहे, पावसाळ्याच्या दरम्यान उगलेलं आहे हे एंडिंग एंडिंगला. तर बघा छोट्या छोट्या पपया लागलेल्या आहेत, सुंदर आहे ना. तर आता मी तुम्हाला याचे फायदे सांगते. पपईमध्ये व्हिटॅमिन ए आणि सी चे प्रमाण असते, तर ते आपल्या आरोग्यासाठी खूप चांगले असते. पण हां, ज्या स्त्रिया गर्भवती आहेत त्यांनी पपई खाणे टाळावे, शक्यतो कच्ची पपई खाणे टाळावे आणि पिकलेली पपई खावी आणि तीही डॉक्टरच्या सल्ल्याने आणि थोड्या प्रमाणात. तर मित्रांनो, याचे जेवढे फायदे आहेत तेवढे नुकसानही असतात. तर प्रत्येकच गोष्टीमध्ये ते असतं. तर मी तुम्हाला सांगते की पपई ज्याला खा ॲलर्जीचा प्रॉब्लेम आहे त्यांनी पपई खाऊच नये किंवा कमी खावी. तर काय होतं तुम्हाला सांगते, ज्यांना ॲलर्जीचा ऑलरेडीच प्रॉब्लेम आहे त्यांना आपल्या शरीरावरती पुरळ येणे, सूज येणे आणि अतिशय खाज येणे हे प्रकार घडतात. तर अशा प्रकारापासून वाचण्यासाठी तुम्ही पपई खाणे टाळावे, ज्यांना ॲलर्जी आहे त्यांनी स्पेशली. तर अजून बरेचसे फायदेही आहेत याचे आणि बरेचसे नुकसानही आहेत. आणि जास्त प्रमाणात खाल्ली पपई तर आपल्याला अपचनाचा त्रास होतो, तर जास्त प्रमाणात खाणे टाळावे. आणि ज्यांनी ज्यांना ज्यांना पपई आवडते त्यांनी कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि हां, ज्यांना कोणाला आरोग्य छान ठेवायचं असेल त्यांनी आपल्या आहारामध्ये पपई हे फळ खाण्यासाठी खूप आरोग्यदायी आहे, पण ते कमी प्रमाणात खावे. आणि तसं तर कोणताही पदार्थ किंवा फळं फ्रूट कोणताही कमीच प्रमाणात खावे, अति अति खाणे चांगले ना नाही. तर तुम्हाला व्हिडिओ आवडल्यास लाईक शेअर सबस्क्राईब करा आणि मी अजून जमेल तेवढी इन्फॉर्मेशन तुमच्यापर्यंत पोहोचवण्याची प्रयत्न करील. आणि हां, आमचा निसर्ग तुम्हाला आवडला असेल तर कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि हो, तुम्ही सांगू शकता मी दुसरा व्हिडिओ तुमच्यासाठी कोणत्या झाडाचा किंवा कोण शेतातील कोणत्या विषयावर आणू हे तुम्ही मला नक्की सुचवा. तर मला आवडेल तुम्ही मला कमेंटमध्ये हे सांगितल्यास. तर मी आता जास्त उशीर न करता व्हिडिओला एंड करते. तर तुमचा आशीर्वाद राहू द्या, तुमचा सपोर्ट राहू द्या. धन्यवाद. स्वतःची काळजी घ्या. पुन्हा भेटू दुसऱ्या व्हिडिओमध्ये.